महायुतीकडून भाजपचे अधिकृत उमेदवार असलेले मनोज घोरपडे यांच्या प्रचारार्थ कराड येथील मसूर येथे रविवारी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री माननीय योगीजी यांची सभा पार पडणार असून यासाठी मंडपाचे व स्टेजचे भूमिपूजन महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विक्रम पावसकर यांनी या सभेसाठी लाखोंच्या संख्येने उपस्थित राहून मनोज घोरपडेंना मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावे असे आवाहन केले.
आज कराड उत्तरमध्ये मसूर येथे जी योगीजींची सभा होणार आहे, त्या योगीजींच्या सभेच्या सभामंडपाच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहोत. अखंड हिंदुस्थानचे लाडके मुख्यमंत्री योगी बाबा या मसूर या विभागामध्ये कराड उत्तरचे महायुतीचे उमेदवार मनोजदादा घोरपडे यांच्या प्रचार सभेसाठी येणार आहेत. मी सर्व मसूर जिल्हा परिषद गट तसेच सर्व कराड उत्तरमधील मतदार बंधू भगिनींना आवाहन करू इच्छितो की या उत्तरमधील योगी बाबांच्या सभेला बहुसंख्येनं उपस्थित राहावं. ही सभा सतरा नोव्हेंबर दुपारी एक वाजता रविवार रविवार दिवशी होणार आहे. कराड उत्तरमधील लाखोच्या संख्येनं सर्व नागरिकांनी या सभेमध्ये सहभाग घ्यावा आणि मनोजदादा घोरपडेंना प्रचंड बहुमतांनी विजयी करावी. येणाऱ्या सतरा नोव्हेंबरला ना भूतो ना भविष्यतो अशा पद्धतीनं ही सभा व्हावी अशा दृष्टिकोनातून कराड उत्तरमधील सर्व मतदार बंधू भगिनी प्रयत्न करत आहेत. सर्व मतदार बंधू भगिनींना माझं असं आव्हान आहे की आपण पण याचा भाग व्हावा आणि ही सभा इतिहासात नोंद व्हावी अशा दृष्टिकोनातून आपण सर्वांनी प्रयत्न करावे.
दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या प्रचारार्थ कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्या सगळ्यांचे लाडके नेते, हिंदुत्वाचा बुलंद आवाज आदरणीय योगी आदित्यनाथजी योगी बाबा हे कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील मसूर या ठिकाणी आपले लाडके उमेदवार मनोजदादा घोरपडे यांच्या प्रचारार्थ यांची भव्य अशी सभा या ठिकाणी होणार आहे. मी सर्व कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील मतदार बंधू भगिनींना विनंती करतो, खास करून युवकांना विनंती करतो, युवतींना विनंती करतो की सन्माननीय योगी आदित्यनाथजी यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी दोन हजार चोवीसला कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातून आदरणीय महायुतीचे उमेदवार मनोजदादा घोरपडे यांना आपण प्रचंड बहुमताने निवडून द्यायचं आहे. हो, आपण सगळ्यांनी योगीजींची सभा ऐकण्यासाठी मोठ्या संख्येने मसूर या ठिकाणी उपस्थित राहावं असं मी कराड उत्तर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आवाहन करतो.
मी दीपाली खोत, मुख्यमंत्री ladaki bahin योजना शासकीय कमिटीवर अध्यक्ष आहे. येत्या काळामध्ये येऊ घातलेल्या निवडणुकीच्या काळामध्ये सतरा तारखेला आपल्याकडे या आपल्या कराड उत्तरचे उमेदवार माननीय मनोजदादा घोरपडे यांच्या निवडणूक प्रचारासाठी युपीचे मुख्यमंत्री आपल्या सर्वांचे लाडके योगीजी हे इथं उपस्थित राहणार आहेत. आपल्या सर्व लाडक्या बहिणींना मी विनंती करते की आपण लाडक्या बहिणींनी बहु प्रमाणामध्ये इथं उपस्थित राहून आपल्या उमेदवाराला पाठिंबा देण्यासाठी आपली उपस्थिती दाखवायची आहे आणि आपल्या लाडक्या भावाला निवडून आणण्यासाठी आपण सर्वजणांनी इथं यायचं आहे. धन्यवाद.
आणि मसूर या ठिकाणी शनिवार दिनांक सतरा अकरा दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेतीन वाजता या देशामधल्या एका मोठ्या राज्याचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी यांची या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामधील महायुतीचे उमेदवार मनोज भीमराव घोरपडे दादा यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी त्यांचं आगमन होणार आहे आणि त्या निमित्तानं आज या ठिकाणी त्यांच्या सभास्थळाचं भूमिपूजन आज या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. या ठिकाणी मी या निमित्तानं कराड उत्तरमधल्या सर्व मतदार बंधू भगिनी, सर्व प्रमुख कार्यकर्ते, महायुतीचे सर्व कार्यकर्ते, मित्रपक्षांचे सर्व कार्यकर्ते, नेतेगण या सर्वांनी प्रचंड बहुसंख्येनं या ठिकाणी या सभेला उपस्थित राहून विशेष करून आपल्या माता भगिनी, तरुण मित्र या सर्वांना या ठिकाणी उपस्थित राहण्याची आपण सर्वांनी या ठिकाणी प्रमुख कार्यकर्त्यांनी विनंती करून, नेते मंडळींनी विनंती करून आपण प्रचंड अशी सभा या ठिकाणी संपन्न करायची आणि त्या निमित्तानं मी आपल्या आवाहन करतो की आपण प्रचंड बहुसंख्येनं या ठिकाणी सर्व नेते मंडळींनी, कार्यकर्त्यांनी, मतदार बंधू भगिनी, सर्व माता भगिनी, तरुणांनी सर्वांनी उपस्थित राहावे अशी आपल्याला विनंती करतो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.